छान मऊसूद आणि खुसखुशीत असे हे लाडू झालेले. नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. थंडीचे दिवस चालू झाले की आपल्याला आठवतात ते dinkache ladu. आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये पौष्टिक dinkache ladu तयार करतोय. करायला अगदी सोपे आहेत, झटपट तयार होतात, खायला पौष्टिक आणि मस्त मऊसूद खुसखुशीत असे लागतात. आता आपल्याला dinkache ladu तयार करण्यासाठी सर्वात आधी मेथी दाणे आणि खसखस भाजून घ्यायचे. तर मी अर्धा किलोचे dinkache ladu इथे करणार आहे. त्याच्यासाठी अर्धा चमचा मेथी दाणे इथे घेतले, ते पॅनमध्ये घालूया. मेथी दाणे चांगले आपल्याला भाजून घ्यायचे. मेथी दाणे हलकेसे भाजत आले की एक चमचाभर खसखस घालूया. मेथी दाण्याबरोबर खसखस सुद्धा चांगले भाजून घ्यायचे. इथे मी तूप घातलेलं नाहीये, कारण मेथी दाणे आणि खसखस आपल्याला वाटून घ्यायचे त्याच्यासाठी. आता मिनिटभर खसखस आणि मेथी दाणे चांगले भाजून घेतलेले आता काढून घेऊया. फारही भाजायचे नाहीत, नाहीतर मग मेथी दाण्याची चव कडवट लागते लाडूमध्ये. dinkache ladu करताना जरूर मेथी दाणे थोडेसे घालायचे. मेथी दाणे आयुर्वेदिक आणि पौष्टिक असतात. आता खोबरं भाजून घेऊया आपण. पॅनमध्ये अर्धा चमचा तूप घालूया. आता तूप चांगलं वितळलेलं आहे. 2 वाट्या आपण सुकं खोबरं घालूया. इथं मी 2 वाट्या सुकं खोबरं छान असं खिसून घेतलेलं आहे. खोबरं घेताना काळ्या पाटीचं, आतून पांढरं शुभ्र असं असलेलं ते घ्यायचं. बुरशी आलेलं किंवा खवट झालेलं खोबरं वापरायचं नाही लाडू करता, नाहीतर लाडू आपले चवीला चांगले लागणार नाहीत आणि लवकर खराब सुद्धा होतील. मध्यम गॅस करून 2 ते 3 मिनिटं छान असं खोबरं सोनेरी रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. आता 2 मिनिटांनंतर छान असं सोनेरी रंगावरती इथे खोबरं एकसारखं सारं भाजलेलं आहे, काढून घेऊया. ह्या वाटीने मी 2 वाट्या खोबरं घेतलेलं आहे, तर ह्याच वाटीने बाकीचं साहित्य पण आपल्याला मोजून घ्यायचंय. आता त्याच पॅनमध्ये चमच्याभर आणखी तूप घालूया. तूप गरम झालंय, 3 चमचे मनुके घालूया. मनुके सुद्धा आपल्याला छान फुलेपर्यंत तुपावरती परतवून घ्यायचे. 1 मिनिटभरानंतर मनुके सुद्धा चांगले फुललेले आहेत, काढून घेऊया. आता पॅनमध्ये थोडंसं तूप शिल्लक राहिलेलं आहे, त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी मखाणे घालूया. मखाणे पण चांगले आपल्याला तुपावरती भाजून घ्यायचे. आता मखाणे सुद्धा 2 मिनिटं चांगले फुलेपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत चांगले भाजून घेतलेले आहेत, काढून घेऊया.
आता आणखी एक चमचाभर तूप घालूया. आता तूप चांगलं गरम झालेलं आहे. इथे मी 20 काजू आणि 20 बदामाचे असे बारीक काप करून घेतलेत. साधारण हे दोन्ही मिळून अर्धी वाटी काप आहेत, तर ते आपण तुपावरती घालूया. आता काजू आणि बदामाचे काप चांगले आपल्याला सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचे आहेत तुपावर. हे बघा, 2 मिनिटं काजू आणि बदामाचे काप सुद्धा मस्त असे सोनेरी रंगावरती परतवून घेतलेले, काढून घेऊया. आता आणखी अर्धा चमचा तूप घालूया. आता इथे मी 10-12 पिस्त्याचे काप करून घेतलेत, 2 चमचे मगजबी घेतले आणि 1 चमचाभर चारोळी घेतली, ती सुद्धा घालूया तुपावरती. आता सगळं चांगलं मिनिटभर तुपावरती परतवून घ्यायचंय. आता मिनिटभर हलक्याशा सोनेरी रंगावरती सारं चांगलं परतवून झालंय, काढून घेऊया. आता आणखी अर्धा चमचा तूप घालूया. आता ज्या वाटीने 2 वाट्या सुकं खोबरं मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी भरून खारीक पावडर घेतली. ही खारीक पावडर मी विकतचीच घेतलेली, ती घालूया. चांगली परतवून घ्यायची. जर तुमच्याकडे घरी खारीक असेल तर खारीक फोडून बिया काढून बारीक तुकडे करून उन्हामध्ये 1 तासभर वाळवून घ्यायची आणि थोडीशी पॅनमध्ये गरम करून मिक्सरवरती बारीक वाटून घ्यायची, म्हणजे छान अशी पावडर तयार होते. आता अगदी बारीक गॅस करून हलकीशी आपण खारीक पावडर परतवून घेऊया. फार मोठ्या गॅसवरती परतवायची नाही, नाहीतर लगेच करपू शकते, किंवा गॅस बंद करून जरी परतवून घेतली ना तरी सुद्धा चालेल. आता मिनिटभराने हलक्याशा सोनेरी रंगावरती चांगली खारीक पावडर परतलेली काढून घेऊया. फारही करपू द्यायची नाही. आता आपण उरलेलं सगळं तूप पॅनमध्ये घालूया. इथे मी पाऊण वाटी इतकं तूप घेतलं होतं. आता पाऊण वाटी तूप मी इथं घेतलं होतं. सारं साहित्य चांगलं तुपावरती परतवल्यानंतर जेवढं तूप उरलं होतं तेवढं मी इथे सगळं पॅनमध्ये घातलेलं आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. इथं मी पाव वाटी डिंक घेतलेला आहे, तर आता तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता तूप चांगलं गरम झालंय, थोडा थोडा आपण डिंक तुपावरती घालूया आणि चांगला फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे.
आता 3 ते 4 मिनिटं चांगला डिंक मी इथे तळून घेतलेला आहे. मस्त असा फुललेला आहे. बारीक खड्याचा डिंक असल्यामुळे छान असा तळलेला आहे. जर मोठ्या खड्याचा डिंक तुमच्याकडे असेल तर चांगला आतपर्यंत तळेपर्यंत चांगला फुलवून घ्यायचा, नाहीतर मग डिंक आतमध्ये कच्चा राहतो आणि लाडूमध्ये तसाच लाडू खाताना कचकच लागतो. त्याच्यासाठी काढून घेऊया आणि उरलेला सुद्धा ह्याच पद्धतीने तळून घेऊया. हे बघा, डिंक तळल्यानंतर एवढं असं तूप उरलेलं आहे. तर ह्याच तुपामध्ये आपल्याला नंतर गूळ सुद्धा वितळवून घ्यायचा आहे. तर हेच तूप आपल्याला वापरायचं आहे. आता डिंकाच्या लाडूचं सारं साहित्य चांगलं तुपावरती आपण परतवून घेतलंय आणि डिंक तुपामध्ये तळून घेतलेलं आहे. सगळं साहित्य चांगलं थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण खसखस आणि मेथीदाणे मिक्सरवरती बारीक करून घेऊया. मेथीदाणे आणि खसखस चांगली बारीक वाटून घालायची लाडूमध्ये, म्हणजे लाडू चवीला अगदी खमंग लागतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. खसखस आणि मेथीदाणे चांगले बारीक वाटून घेतलेत, परातीमध्येच आपण काढून घेऊया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मकाणे घालूया. मकाणे सुद्धा आपल्याला चांगले बारीक असे वाटून घ्यायचे. हे बघा, मकाणे असे मी अगदी बारीक वाटून घेतलेले. मकाणे, डिंक किंवा मगजबी मसाल्याच्या दुकानात सुद्धा सहज मिळतं किंवा एखाद्या किराणा मालाच्या दुकानामध्ये सुद्धा हे सारं साहित्य मिळून जातं. परातीमध्ये काढून घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये थंड झालेला डिंक सुद्धा घेऊया. आता मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करत डिंक सुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. डिंक हाताने जरी बारीक केला तरी सुद्धा चालतो. हे बघा, डिंक सुद्धा मिक्सरवरती चालू बंद चालू बंद करत मी असा ओबडधोबड असा फिरवून घेतलेला आहे, काढून घेऊया. आता आपण हे खोबरं भाजून घेतलेलं हातानेच बारीक करून घेऊया. हातानेच असं बारीक करायचं, मिक्सरवरती बारीक करायचं नाही, नाहीतर मग खूप तेलकट होतं खोबरं. आणि असं हाताने बारीक केलेलं खोबरं थोडंसं ओबडधोबड राहतं आणि लाडू खाताना खोबऱ्याचे कण दाताखाली आले की लाडू खूप छान लागतात चवीला. आता हाताने चांगलं मी इथं खोबरं बारीक करून घेतलंय, ह्या साहित्यामध्येच घेऊया. आता हे सारं साहित्य आपण हाताने चांगलं मिसळून घेऊया. आता सगळं लाडूचं साहित्य चांगलं मिसळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा भरून वेलची पावडर घालूया, 1 चमचाभर सुंठ पावडर घालूया, थोडंसं आपण चवीपुरतं आणि सुगंधापुरतं जायफळ किसून घालूया.
आता घातलेली वेलची पावडर आणि सुंठ पावडर सगळी मिश्रणामध्ये चांगले एकजीव करून घेतली. असे हाताने चांगले एकजीव करून घ्यायची म्हणजे सगळ्या मिश्रणाला एकसारखी सारी वेलची पावडर आणि सुंठ पावडर लागते आणि छान सुगंध येतो. आता हे dinkache ladu जर तुम्हाला आणखी पौष्टिक करायचे असतील तर 5-6 चमचे गव्हाचं पीठ किंवा पिवळ्या मुगाच्या डाळीचं पीठ सुद्धा तुम्ही भाजून ह्या मिश्रणामध्ये घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. आता लाडूचं सगळं मिश्रण आपलं तयार झालंय. आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. ज्या वाटीने सारं साहित्य मोजून घेतलंय त्याच वाटीने पाऊण वाटी इतका मी गूळ सुरीने असा बारीक कापून घेतलाय. तुम्ही इथे गूळ कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, किंवा गुळाऐवजी साखर सुद्धा वापरू शकता. आता इथं डिंक तळल्यानंतर जेवढं तूप राहिलंय ते सगळं तूप मी तसंच राहू दिलंय. त्याच तुपामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ चांगला तुपामध्ये वितळवून घ्यायचा आहे. आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी असा पाक करायचा नाही, गूळ वितळेपर्यंतच पाक तयार करून घ्यायचा आहे. आता 2 मिनिटं तुपामध्ये सगळा गूळ चांगला वितळवून घेतलेला आहे. लाडू छान मऊसूद आणि खुसखुशीत होण्याकरता या गुळाच्या पाकामध्ये 3 चमचे पाणी घालूया, म्हणजे आपला पाकही जास्त कडक होणार नाही, छान असा मऊसूद पाक होईल. त्याच्यासाठी पाणी घातल्यानंतर मिनिटभर सगळा पाक चांगला हलवून घेतलेला आहे. आता आपला इथे गुळाचा पाक चांगला असा तयार झालाय, सगळा गूळ चांगला वितळलेला आहे. जर तुम्हाला पाणी इथे घालायचं नसेल तर 2-3 चमचे तूप सुद्धा तुम्ही आणखी घालू शकता. आता आपण हा तयार झालेला गरम पाक मिश्रणामध्ये घालून घेऊया. गरम असताना हा पाक सगळा चांगला सगळ्या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचा. असा उलटण्याने हलवून घ्यायचा म्हणजे हाताला भाजणार नाही. आता पाक चांगला मिश्रणामध्ये एकजीव करून घेतलेला आहे उलटण्याने. आता हाताला सोसवेल असं झालं की लगेचच आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे. आपण थोडं थोडं मिश्रण घेऊन असे लाडू बांधून घेऊया. हे बघा, या पद्धतीने तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे तुम्ही करू शकता. पाकामध्ये आपण 2-3 चमचे पाणी घातलेलं आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत छान लाडू वळले जातात. हे बघा, ह्या गरम गरम मिश्रणाचे असे लाडू छान होतात. असे पटापट वळून घ्यायचे.
हे बघा, जास्त मिश्रण थंड झालं की मग लाडू चांगले वळले जात नाही शेवटचे. जर शेवटचे लाडू वळले नाही गेले तर काय करायचं, मिश्रण पुन्हा थोडंसं पॅनमध्ये घालून गरम करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं सैल होतं मिश्रण आणि लाडू चांगले वळले जातात. आता ह्या पद्धतीने सगळे लाडू आपण असे करून घेऊया. हे बघा, थंडीच्या दिवसामध्ये खाण्यासाठी पौष्टिक dinkache ladu इथे करून तयार झालेले. किती छान झालेत बघा, मस्त मऊसूद आणि खुसखुशीत झालेले आहेत. हे लाडू करताना जेवढं आपण साहित्य घेतलं होतं त्याच्यामध्ये मध्यम आकाराचे असे 15 लाडू इथे तयार झालेले आहेत. वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो इतके लाडू इथे तयार झालेले आहेत. हे लाडू उष्ण स्वरूपाचे असतात, त्यामुळे थंडीमध्ये आवर्जून खाल्ले जातात. ज्यांना कंबरदुखी, सांधेदुखी किंवा हाडाची दुखणे आहेत त्यांनी सुद्धा हे लाडू खाल्ले तरी सुद्धा त्यांना हे चालणार आहेत. अगदी रामबाण उपाय आहेत हे लाडू. जर तुम्हाला हे लाडू करताना पांढरे तीळ, अक्रोड, अंजीर किंवा गुळांबी घालायची असेल तुमच्या आवडीप्रमाणे तरी सुद्धा तुम्ही हे घालू शकता. तर ह्या थंडीमध्ये तुम्ही सुद्धा असे dinkache ladu जरूर करून बघा. तुम्ही केल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. हे dinkache ladu केल्यानंतर हवेशीर असेच अर्धा तास ठेवून द्यायचे. चांगले थंड झाले की हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे, म्हणजे महिनाभर छान टिकतात, खराब होत नाहीत.